ते तेज, ते सौंदर्य, ते कर्तबगारी, ते तपाचं तेज सद्गुरू बाळूमामांच्या चेहऱ्यावरून ओसंडून व्हायचं. निघाले जगाच्या कल्याणाकरता सद्गुरू संत बाळूमामा. अरगट्टीला तळ पडला. त्या अरगट्टी गावामध्ये तळ उभा होता. सगळी माणसं एकत्र आली. आता जशी येतात की नाही हळूहळू हळूहळू, सगळेच काही भोजनी नसतात, काही भजनी पण असतात, लवकर येतात. जे लवकर आले ते भजनी, उशिरा आले ते म्हणावं तुमचं तुम्ही पुन्हा म्हणतील ह्याला तारीख देऊ नका तळावर, पण माफी मागून बोलू का, लवकर येणाराचे लाड पुरवायचे. आज माझे नाही पुरवले तरी चालते, पण मी सगळं शॉर्टकट मध्ये. लोकांना पंचपदीला 20-20 मिनिटं लागतात, 3.5 मिनिटात पंचपदी झाली माझी. आपलं टायमिंग आहे. मी शेवटच्या बॉलला सुद्धा मॅच काढू शकतो. चांगला अनुभव प्लेअर आहे, 14 वर्ष झाली मला. नाही घालवू नाही शकत, लक्ष द्या. हा, त्याने घालवलीच होती. लक्ष द्या आता, अगदी गंमत. असा मुद्दा इथं आहे. सद्गुरू संत बाळूमामाचा तळ पडला, बाजेवरती बसले बाळूमामा. त्या गावामध्ये एक दरोडेखोर होता. गावात काही सगळे महाराज लोक असतात काय? होय, सगळेच काही चांगले असतात का? आणि एक सांगू का, गावात जर काळी माणसं नसती तर गोऱ्याला कोणी विचारलं असतं? बुटकी माणसं जर जगात नसती तर उंच माणसाला कोणी विचारलं असतं? जाड माणसं जर जगात नसती तर माझ्यासारख्या किरकोळाला कोणी विचारलं असतं? आहे का नाही बाबा? आणि किरकोळ माणसं जर जगात नसती तर जाड माणसाला कोणी किंमत दिली असती? अरे सगळ्याच गोष्टी जर आपल्या मनासारख्या घडल्या असत्या, सगळ्याच गोष्टी जर आपल्या मनासारख्या घडल्या असत्या तर जगण्याला गंमत आणि भगवंताला किंमत अजिबात उरली नसती. बरं झालंय आपल्या मनाविरुद्ध घडतंय ते. माणसाचा पाय चालताना एक पुढे असला पाहिजे, दुसरा माग असला पाहिजे, तेव्हा तर पाऊल पडत. सगळ्या सोबत असल्यानंतर पडलं का पाऊल? आणि तो बाळाप्पा बागडे असा एक दरोडेखोर होता. चोऱ्या करायचा, चोऱ्या. चोर पाहिलेत का तुम्ही? पाहिलेत का चोर कधी?
पाहिले पाहिले.
मी एक चोर पाहिलाय, सांगू का? तो चोर चित्त चोर, तो त्याचं नाव श्रीकृष्ण. दुसरा एक चोर पाहिलाय मी, तो चोर आपली सगळी दुःख चोरून नेतो, त्या चोराचं नाव सद्गुरु संत बाळूमामा. सगळी दुःख चोरतात. गंमत ऐकायची का तुम्हाला? आणि तो चोर कोणालाही दिसत नाही, त्याला साधू व्हावं लागतं. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. हो धरीला पंढरीचा चोर. हृदय बंदी खाना केला, हात विठ्ठल कोंडीला.
चोर होता, दरोडेखोर. 21 साथीदार होते त्याला. किती टोळी होती त्यांची. चोरालाही क्वालिटी होती पूर्वी, आता काही चोरतात. परवा माझ्या चपल्या चोरीला गेल्या तो, आणि एक जण मला भेटून म्हणलं असू द्या 7.5 जाते. म्हणलं 7.5 जात नाही, 350ला काम लागतं, जातो तुझी मग कळेल तुला. चोरालाही क्वालिटी नाही लागली. आमच्या वस्तीचं कुत्रच चोरून नेलं एक जणानं. चोरी होऊ नये म्हणून कुत्रं आणलं आणि कुत्रच चोरून नेलं. काही चोऱ्या करतात. तळभर पाहिला, बरोबर अर्धा किलोमीटर लांब येऊन थांबला. कोण? बाळाप्पा बागडे. असा नजर ठेवून. जुना काळ, कंदिलाचे जमाने, मशाली पेटलेल्या. तेव्हा काय असं हॉलोजन आहेत का काय? तेव्हा काय कांबळींचा मंडप होता का अशा हॉलोजन लावायला, तुताऱ्या लावायला, असा सुंदर मंडप द्यायला, कंचाचा मंडप. आणि तिथं सद्गुरु संत बाळूमामा बाजूवरती बसलेले. ह्यानं दूरवरून पाहिलं, त्या बागडीनं तळ बसला आणि चोरी करायच्या उद्देशानं पुढे आला. मेंढ्या चोरायच्या म्हणे, अजून धान्य चोरायचं. आणि भंडारा चालू होता. काही माणसं स्वयंपाक बनवू लागत होते, माय मावल्या मदत करत होत्या, भजन सुरू होतं. तेव्हा काय कीर्तन नव्हतं, कीर्तन करत नव्हते ना तेव्हा. आता लगेच फोन केला की येतात, तेव्हा कीर्तन करत नव्हते, त्यामुळे भजन सुरू होतं. आणि चांगलं चाललेलं भजन त्या दोघा चौघानं पाहिलं. 21 जण बोलून आणले, घरात टाकायचे बरं का, चला. अर्ध्या किलोमीटर वरून पाहत होते.